जय भवानी. आज आपले पुणेकर रवींद्र धंगेकर, काँग्रेसचं मी म्हणणार नाही कारण ते मूळ शिवसेनेचे होते आणि त्यांनी आज धनुष्यबाण उचललाय, भगवा हातात धरलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे रवींद्र धंगेकर हे पुण्यामध्ये एक लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाने त्यांची ओळख निर्माण केली त्यांनी. मी पोटनिवडणुकीमध्ये तिकडं होतो, पण सगळी फौज लागली तरी सुद्धा धन